तालुक्यात शिक्षण व्यवस्थेला काळीमा. गट शिक्षण अधिकारी अनिल चव्हाण यांची 20 हजाराची लाच मागणी, व्हिडिओ पुरावा समाज माध्यमांवर व्हायरल. अर्जुनी मोरगाव तालुक्यात शिक्षण व्यवस्थेला हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी अनिल चव्हाण यांनी केवळराम विद्यालय परसटोला येथील शाळेचा तपासणीसाठी थेट 20,000 रुपयांची लाच मागताना गंभीर आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या संबंधीचा थेट व्हिडिओ पुरावाही उपलब्ध असून तो सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या प्रकरणात माजी शिक्षक राजू केवलराम मेश्राम आणि संबंधित शाळेचे प्रतिनिधी म्हणाले की गट शिक्षण अधिकारी अनिल चव्हाण यांनी तपासणीसाठी सुरुवातीला 25,000 रुपयांची मागणी केली होती. चर्चेनंतर ही रक्कम 20 हजारांवर आली. त्यांच्यानंतर 5,000 रुपये त्यांना देण्यात आले. मात्र उर्वरित रक्कम दिली नाही म्हणून चव्हाण यांनी पैशाचे पाकिट खाली आपटत धमकी दिली की पूर्ण पैसे घेऊन या, तेव्हाच फाईलवर स्वाक्षरी होईल, अन्यथा नाही. या प्रकरणामुळे तालुक्यातील शिक्षक, शिक्षण सेवक आणि पालक वर्गामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी हा प्रकार शिक्षण खात्याचा नात्यावरचा मोठा अपघात असल्यास सांगितले आहे. या घटनेचा व्हिडिओ पुरावा सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे एसीबी सादर करण्यात प्रक्रिया सुरू असून संबंधित व्यक्तींकडून लेखी तक्रारही लवकरात दाखल केली जाणार असल्याची माहिती आहे. या प्रकरणी गट शिक्षणाधिकारी अनिल चव्हाण यांचं स्पष्टीकरण आताही मिळाले नाही. शिक्षण क्षेत्र हे विद्यार्थ्यांचा भविष्याशी संबंधित असेल असं भ्रष्ट वर्तनाला पाठीशी घालणं म्हणजे शिक्षण व्यवस्थेचा अंतच होय. त्वरित आणि कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच समाजाची मागणी आहे.